ऊद मांजराला विहिरीतून रेस्क्यू करून जीवदान मिळाले. सदर घटना ही काल सकाळच्या सुमारास Yeola तालुक्यातील अंगुलगाव येथे पांडुरंग सीताराम जाधव, अंगुलगाव, गट नंबर दोनशे सत्त्याण्णव त्यांच्या मालकीच्या विहिरीमध्ये ऊद मांजर पडल्याचा फोन आल्यानंतर तात्काळ रेस्क्यू टीमने घटनास्थळी जाऊन पन्नास फूट खोल व पाणी असलेल्या विहिरीमध्ये अंबादास मोरे हे दोरखंडाच्या सहाय्याने विहिरीत उतरून ऊद मांजराला तसेच अंगुलगाव ग्रामस्थांच्या मदतीने बाहेर काढले. शिवाजी सहाने, सहाय्यक वनसंरक्षक मनमाड व राहुल घुगे, वनपरिक्षेत्र अधिकारी Yeola यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल भाऊसाहेब माडी, वनरक्षक पंकज नागपुरे, दादा मोहन, रोजंदारी सेवक मच्छिंद्र आरखडे, मनोज आहेर तसेच अंगुलगाव ग्रामस्थ यांनी मदत केली. रेस्क्यू केलेल्या ऊद मांजराला त्याच्या नैसर्गिक आदिवासात नंतर सोडण्यात आले. S nine T V news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.